तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चढा रेसिडेन्सी वांगणी अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या तात्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांचं निलंबन करण्यात आल्याची माहिती राज्य सरकारने मंगळवारी मुंबई उच्च न्यायालयात दिली गुन्हा दाखल करण्यात झालेला विलंब आणि तपासातील विलंबाबद्दल ठपका ठेवत खातेनिहाय चौकशी नंतर ही कारवाई करण्यात आल्याची माहिती ॲडव्होकेट हितेन वेणगावकर यांनी उच्च न्यायालयाला दिली बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात गुन्हा दाखल करून घेण्यास तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी तब्बल बारा तास लावल्याचा आरोप पीडित चिमुकलीच्या आईने केला होता यानंतर शुभदा शितोळे यांची खातेनिहाय चौकशी करण्यात आली यात गुन्हा दाखल करण्यात झालेला विलंब आणि तपासाच्या विलंबाबद्दल वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांचं निलंबन करून त्यांच्या दोन बडत्या थांबवण्यात आल्याची माहिती एसआयटीचे वकील ऍडव्होकेट हितेन वेणगावकर यांनी उच्च न्यायालयाला दिली तसंच पोलीस ठाण्यातील दोन हवालदारांनाही तंबी देण्यात आल्याची माहिती त्यांनी न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांच्या खंडपीठाला दिली या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असल्याचंही त्यांनी सांगितलं यानंतर आता न्यायालयानं एकोणीस डिसेंबर रोजी या प्रकरणाची पुढील सुनावणी ठेवली आहे शीतल मोरे सह हो अभय शर्मा मेट्रो न्यूज बदलापूर अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर साथ में छे महिने तक कोई नाही भरना आहे हे ना कमाल का ऑफर तो आजही संपर्क सेवन टू वन नाईन सेवन वन सेवन सेवन झिरो वन तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार मेक्सलाइफ हॉस्पिटल उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अमरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच ग्रुपमध्ये सी टी स्कॅन कॅथलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर वीक अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाई इंजुरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्मेंट स्कीम्स आहे जसं महाराष्ट्र पोलीस आहे एस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस ई एसआयसीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे उल्हासनगर असो अंबरनाथ असो की बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्पतरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद